मोदींनी प्रचारात केलेले आरोप खरे नरेटिव्ह होते का, ठाकरेंचा सवाल. तर एम फॅक्टरमध्ये मराठी येत नाही, ठाकरेंचं फडणवीसांना प्रत्युत्तर. अजित पवारांबाबत संघाने अनुभव सांगितला, ऑर्गनायझरमधील लेखावरून शरद पवारांचा टोला. तर अजित पवारांना सोबत घेण्याचा प्रश्नच नाही, पवारांची टीका. शिंदेंच्या सेनेचे खासदार रवींद्र वायकरांच्या मेहुण्याविरोधात गुन्हा दाखल. गोरेगावमधील मतमोजणी केंद्रात मोबाईल फोन ठेवल्याचा आरोप. मतमोजणी कर्मचारी दिनेश गुरव यांच्या विरोधात ही तक्रार. कोस्टल रोडच्या पाहणी दरम्यान शिंदेंनी प्रवास केलेल्या कारला ट्रकची नंबर प्लेट. रेमंड ग्रुपचे अध्यक्ष गौतम सिंघानिया यांच्या रोल्स रॉयसमधून केला होता प्रवास. मराठा आरक्षणाचा प्रश्न लवकरच निकाली काढा, भाजपाच्या मराठा आमदारांचा बैठकीत सूर. निवडणुकीत फटका बसत असल्याचंही मत. पुढचा मुख्यमंत्री आमचाच होणार, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. तर विधानसभेच्या कामाला लागा, क्लीन स्वीप मारू, फडणवीसांच्या आमदारांना सूचना. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मुरलीधर मोहोळ आणि रक्षा खडसे पहिल्यांदा मतदारसंघात. कार्यकर्त्यांकडून दोघांचंही जंगी स्वागत. रॅली काढत मोठं शक्तीप्रदर्शन. शीना बोरा हत्या प्रकरणाला नवं वळण. शीनाच्या सांगाड्याचे अवशेष गायब. सीबीआयची कोर्टात धक्कादायक कबुली.